नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं गुडविल्समध्ये. तर आज आपण बघणार आहे गोपाळ गणेश आगरकर यांच्याबद्दल. गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म झाला 14 जुलै 1856 रोजी आणि त्यांचा जो मृत्यू झाला तो झाला 17 जून 1895 रोजी. खूप कमी वयाचं जे आयुष्य होतं ते त्यांना मिळालेलं होतं. त्यामध्ये त्यांनी खूप साऱ्या समाजसुधारणा घडवून आणल्या. त्यांचं जे प्राथमिक शिक्षण होतं ते कराडमध्ये झालं होतं आणि अकोलामध्ये त्यांनी मॅट्रिक शिक्षण पूर्ण केलं. अकोला येथून प्रकाशित होणाऱ्या वऱ्हाड समाचारमधून त्यांनी लेखन केलं, ज्यासाठी त्यांना 5 रुपये मानधन मिळत होतं. त्यानंतर 1876 साली त्यांनी डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. 1877 साली त्यांचा अबुताई फडके यांच्यासोबत विवाह झाला. 1878 साली त्यांनी BA ची पदवी संपादन केली आणि त्यामुळे त्यांचा डेक्कनमध्ये फेलो म्हणून सन्मान झाला. त्यानंतर त्यांनी MA सुद्धा कंप्लीट केलेलं होतं, जे त्यांनी 1881 साली कंप्लीट केलं. मीनवाईल 4 जानेवारी 1881 साली त्यांनी केसरी यांचे जी वृत्तपत्र म्हणजे केसरी हे जे वृत्तपत्र होतं त्याचे ते पहिले संपादक होते. आता त्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये काही गाजलेल्या गाजलेल्या गोष्टी होत्या किंवा गाजलेले काही किस्से होते. त्याच्यामध्ये बर्वे प्रकरण होतं. बर्वे प्रकरण म्हणजे नक्की काय होतं, तर कोल्हापूरचे जे दिवाण होते रावबहादूर बर्वे, तर हे जे कुठलेही पहिले संस्थान होते त्या संस्थांचे दिवाण असायचे. तर तसे ते दिवाण होते, ते काय करायचे, चौथे शिवाजी यांचा छळ करत होते आणि याची जी बातमी होती ती आगरकर आणि टिळक यांना मिळाली. मग त्या दोघांनी काय केले, मराठा आणि केसरी वृत्तपत्रामध्ये ते सगळं छापून आणलं की ते कशा प्रकारे त्यांचा छळ करत आहेत. त्यामुळे जे बर्वे होते त्यांनी काय केले, मुंबई न्यायालयामध्ये अब्रू नुकसानीचा दावा केला आणि अब्रू नुकसानीचा दावा केल्यामुळे मुंबई तुरुंगाने त्यांना डोंगरीचे जे तुरुंग होते त्याच्यामध्ये शिक्षेसाठी पाठवण्यात आलं किंवा त्यांना जी शिक्षा झाली त्यावेळेस ते डोंगरीच्या तुरुंगात गेले. आणि त्यांचं जे पुस्तक आहे डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस, हे खूप गाजलेलं पुस्तक होतं त्यावेळेस जे त्यांनी लिहिलेलं होतं. त्यानंतर 24 ऑक्टोबर 1884 मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, त्यामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग होता. 16 डिसेंबर 1884 रोजी वादे वादे जायते तत्वबोध हा लेख जो त्यांनी लिहिला होता तो लिहिला होता संमती वयाबाबत. आता जे आगरकर होते त्यांनी स्त्रियांच्या बाबतीमध्ये ज्या काही रूढी होत्या, जसं की बालविवाह होता किंवा विधवा झाल्यानंतर त्यांची केशवपन म्हणजे पद्धती होती किंवा त्यांचं शिक्षण होतं, ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी सुधारणा घडवून आणायचं काम केलं. मग त्यामध्ये त्यांनी जो लेख लिहिला होता संमती वयाबाबत, म्हणजे काय तर मुला मुलींचं लग्नाचं जे वय होतं त्याच्यावर बंधन असावं. त्यानंतर विधवा झाल्यानंतर विधवा स्त्रियांना जी केशवपनाची पद्धत होती ती बंद करण्यात यावी. त्यानंतर शारदा सदनच्या ज्यांनी स्थापन केलं होतं त्या ख्रिस्ती धर्माचा प्रसार करत नव्हत्या, तर त्या काय करत होत्या तर शिक्षणासाठी त्या मदत करत होत्या. कुणाच्या? स्त्रियांच्या शिक्षणाबद्दल मदत करत होत्या. आणि दुसरं एक होतं दादाजी विरुद्ध रखमाबाई प्रकरण. याच्यामध्ये असं होतं की नवरा कसाही असेल तरी सुद्धा बायकोनी त्याच्यासोबत संसार चालू ठेवणं बंधनकारक आहे, अन्यथा बायकोला शिक्षा होईल. तर हे जे होतं हे जाचक होतं किंवा हे अन्यायकारक होतं, तर त्याविरुद्ध त्यांनी आवाज उठवला होता. आणि हे जे पॉइंट्स आहेत हेच मुद्दे होते की जे आगरकर होते ते आणि टिळक होते ते यांच्यामध्ये टोकाचे मतभेद होण्याचे हे मुद्दे होते की आगरकरांच्या मते सामाजिक सुधारणा आधी आणि नंतर राजकीय सुधारणा, आणि जे टिळक होते त्यांच्या मते आधी राजकीय सुधारणा आणि मग सामाजिक सुधारणा. त्यानंतर 15 ऑक्टोबर 1888 साली सुधारक साप्ताहिकाची त्यांनी सुरुवात केली. 1892 मध्ये त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून त्यांची नेमणूक झाली, जे की ते शेवटपर्यंत तिथे होते. 1882 साली डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे पुस्तक प्रकाशित झाले. म्हणजे थोडक्यात हे त्यांची जी खाली आहे ही साहित्य संपदा आहे. त्याच्यामध्ये 1883 साली विकार विलसित, विकार विलसित म्हणजे काय होतं तर शेक्सपियरचे जे हॅमलेट जे नाटक होतं त्याचं मराठी भाषांतर होतं. त्यानंतर 1888 साली वाक्यमीमांसा हे मराठी व्याकरणावरचं पुस्तक होतं. त्यानंतर गुलामगिरीचे शस्त्र, फुटके नशीब हे आगरकरांचे आत्मचरित्र सुद्धा आहे. एवढी त्यांची काय आहे साहित्य संपदा आहे जी की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. तर अशा.